घोटी हे नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागाला लागून असलेलं छोटंसं शहर. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव शिक्षणाच्या बाबतीत मात्र अजूनही अनेक आव्हानांशी झुंज देत आहे. या ठिकाणी असलेल्या शाळा म्हणजे ग्रामीण भागातील लाखो मुलांचं शिक्षणाचं पहिलं दार. पण या दारामागचं चित्र काहीसं धुसर, पुसट आणि काळवंडलेलं आहे. खरं तर शाळा शिक्षण देते, पण माणूस घडतो तो घरीच. आज हा जुना मंत्र हरवताना दिसून येतोय. शाळेपर्यंत पोहोचवणं, युनिफॉर्म घालून दिला, दप्तर हातात दिलं की झालं कर्तव्य पूर्ण, अशी आजच्या पालकांची मानसिकता झाली आहे. मात्र खरोखर पालकांचं इतकंच कर्तव्य आहे का? हा प्रश्न घोटीतील शाळेच्या घटनेतून उपस्थित झालाय. कारण घोटी शाळेत जे घडलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. नेहमीप्रमाणे सकाळ उगवली, मात्र मुख्याध्यापकांना लक्षात आलं काहीतरी बिनसतंय. विद्यार्थ्यांची वागणूक, चेहऱ्यावरचा बिनधास्तपणा आणि दप्तरात काहीतरी लपलेलं. त्यांना शंका आली आणि त्यांनी एक निर्णय घेतला, तो म्हणजे दप्तरांची तपासणी. दप्तरं उघडली गेली आणि शिक्षणाच्या पवित्र जागेतून उघडकीस आलं काळं वास्तव. शिक्षण मंदिरातच आढळले गुन्हेगारीच्या वाटेवर वळणं घेत असलेली पावलं आणि याचा व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल झाला. नमस्कार, मी AshwiniPuri, आपण पाहत आहात उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर शाळा म्हणजे ज्ञानदानाचं महान मंदिर, पण जेव्हा या मंदिरात शिस्त हरवू लागते तेव्हा गरज असते एका धाडसी हस्तक्षेपाची. आणि असंच एक धाडस दाखवलं जनता माध्यमिक विद्यालयातील शिक्षक मुख्याध्यापक VP Pawar यांनी. कारण घोटी शहरातील जनता माध्यमिक विद्यालयामध्ये 9वी 10वीच्या वर्गातील काही विद्यार्थ्यांची दप्तरं एकामागोमाग एक उघडत गेले आणि त्या बॅगांमधून बाहेर येत गेलं ते म्हणजे पुस्तकं नव्हती, पेन नव्हते, तर चक्क चाकू, फायटर, साखळ्या, तंबाखूच्या पुड्या, गुटक्या आणि इथंच थांबलं नाही तर कॉन्डम आणि गांजा सुद्धा. चित्रविचित्र असे केस वाढवलेले येथील विद्यार्थी. काही वेळ शिक्षक देखील हे बघून सुन्न झाले, पण त्यांनी नजर झुकवली नाही, दखल घेतली आणि निर्णय घेतला. शाळेतील शिक्षकांनी तात्काळ शाळेमध्येच नाभिक बोलावला, ज्यांच्या केसांमधून फिल्मी हिरो आणि गुन्हेगारी पद्धती झळकत होती अशा चित्रविचित्र हेअरस्टाईल केलेल्या मुलांचे केस कापायला सुरुवात केली. हे फक्त केस नव्हते, ही बंडखोरीची भाषा होती आणि शिक्षकांनी ती शांत केली. विद्यार्थ्यांकडे असलेले सर्व अंमली पदार्थ, गुन्हेगारी प्रवृत्तीत वापरले जाणारे हत्यारे जमा करून घेतली. पालकांना बोलावून प्रेमानं समजावून सांगितलं. या सर्वांचा व्हिडिओ कुणीतरी मोबाईलमध्ये कैद केला आणि हा व्हिडिओ समाज माध्यमांवर पोहोचल्यानं लाखोंच्या काळजाला स्पर्शून गेला. या सर्व प्रकरणाकडे केवळ स्थानिक पातळीवरच नाही तर शिक्षण खात्याचंही लक्ष वेधलं गेलं. इगतपुरीचे गट शिक्षणाधिकारी यांनी शिक्षकांचे अभिनंदन करत पालकांना विद्यार्थ्यांच्या दप्तरांकडे लक्ष देण्याचं काळजीपूर्वक आवाहन केलं आणि प्रशासनाच्या वतीनं सकारात्मक पावले उचलण्यात येऊन विद्यार्थ्यांचे समुपदेशन करण्यात येईल असं माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं.
ही जी घटना घडली याच्या बाबतीत नक्कीच प्रशासनाच्या वतीने सुद्धा सकारात्मक पावलं उचलण्यात येतील. मी पालकांनासुद्धा आवाहन करू इच्छितो की फक्त शिक्षकांची जबाबदारी नाही, 8 तास विद्यार्थी शिक्षकांकडे असतो, परंतु पालकांनीसुद्धा विद्यार्थ्यांच्या बॅग्स नियमितपणे तपासायला हव्यात. त्यात काय काय आहे किंवा कशा पद्धतीने विद्यार्थी अभ्यास करतो, त्याचा शाळेत काय शिकला, हे 5 ते 10 मिनटं वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे. तर मी पालकांना नम्रपूर्वक आवाहन करतो की कृपया आपण आपल्या पाल्यावर लक्ष ठेवावे. शिक्षक तर प्रयत्न करतच आहेत, परंतु आपलीही जबाबदारी आहे. मी शिक्षकांचं अभिनंदन करू इच्छितो आणि सोबतच सर्व तालुक्यातल्या शिक्षकांनाही आवाहन करतो की संबंधित शाळेप्रमाणे आपण सुद्धा विद्यार्थ्यांच्या नियमितपणे बॅग्स तपासाव्यात. त्याच्यात काही आक्षेपार्ह गोष्टी असेल तर त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलवावे आणि बोलवून त्यांना समज द्यावी आणि विद्यार्थ्याची शिस्त बिघडणार नाही, त्याचं आयुष्याचं नुकसान होणार नाही किंवा तो चुकीच्या मार्गाला जाणार नाही याची प्रत्येक शिक्षकानेही काळजी घ्यावी आणि प्रत्येक पालकांनी सुद्धा काळजी घ्यावी. नक्कीच या बाबतीत प्रशासनाच्या वतीने सुद्धा सकारात्मक पावलं उचलण्यात येतील आणि विद्यार्थ्यांचं समुपदेशन सुद्धा करण्यात येईल. धन्यवाद.
एकीकडे शिक्षकांनी केलेल्या या धाडसी पावलाचा समाज माध्यमावर कौतुक होत आहे, तर दुसरीकडे या कटू वास्तवावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एवढ्या लहान वयात मुलांच्या बॅगेत चाकू, फायटर, गांजा, कॉन्डम, गुटखा आढळणं हे केवळ शाळेच्या शिस्तीचं अपयश आहे का, की कुठल्या तरी पिढीच्या हरवलेल्या दिशा, बेफिकीर पालकत्व आणि तुटलेल्या संवादाची खूण आहे? लहान वयात एवढं भयानक साहित्य दप्तरात कुठून आलं? हे मुलं कुठे शिकतात? त्यांना कोण शिकवतं त्यांना हे वागणं? गल्लीतल्या वयस्कर आदर्श लोकांकडून शिकतात की मोबाईलच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नकली हिरोंकडून? जेव्हा बॅगमधून चाकू येतो तेव्हा हातातली पुस्तकं कुठे हरवतात? जेव्हा गांजा आणि गुटखा मिळतो तेव्हा आरोग्याच्या संस्कारांचं काय होतं? शाळेतील दप्तरात कॉन्डोम सापडतो म्हणजे नेमकं काय हरवलंय? भान, शाळेचं वय की संस्कारांची पहिली पायरीच? याला जबाबदार फक्त मुलं, फक्त शाळा, पालक की आपण सगळेच? शासनाच्या अधिनियमानुसार कोतपा 2003 अंतर्गत 18 वर्षांखालील मुलांना तंबाखूजन्य पदार्थ विकणं हे कायद्यानं गुन्हा आहे. पण तरीही घोटीच्या या शाळेत काही विद्यार्थ्यांच्या दप्तरात गुटखा, तंबाखू, चक्क गांजा सापडतो. मग प्रश्न उरतो, हे कुठून मिळतं? गल्लीतल्या पानटपऱ्या करतात तरी काय? कोणत्या टपऱ्या, कोण विकतं, कोण परवानगी देतं, कोणत्या दुकानदारांकडून हे पदार्थ राजरोसपणे खुलेआम मिळतात? काही अधिनियमांचं पालन फक्त कागदावरच राहतं. मुलांच्या दप्तरात चाकू, फायटर, लोखंडी कडे सापडणं हे केवळ शाळेतील बेशिस्त नाही, तर गुन्हेगारी प्रवृत्तीचा पहिला झराच आहे.
खरं तर शाळा ही ज्ञानमंदिर असते, पण जेव्हा मंदिरातच अंधार दाटतो तेव्हा दिवा आपल्यालाच लावावा लागतो. हे फक्त एका शाळेचं प्रकरण नाही. आज घोटी, उद्या इगतपुरी आणि परवा संपूर्ण महाराष्ट्रात असेल. त्यामुळे दप्तरात पुस्तकांपेक्षा गांजा, चाकू, कॉन्डम, फायटर सापडत असतील तर प्रश्न केवळ शिक्षकांचा नाही, तर तो पालकांचा, समाजाचा आणि आपल्या उद्याच्या पिढीच्या भवितव्याचा आहे. शाळा ही डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी घडवते, पण घोटीच्या या शाळेनं गुन्हेगारीकडे वळणाऱ्या पिढीलाच वाचवलं. हे केवळ शिक्षण नव्हतं, हे उद्याचं भविष्य घडवू पाहणाऱ्या पिढीच्या रक्षणासाठी दिलेलं धाडसाचं उत्तर होतं. शिक्षकांसोबत पालकांनी आणि या समाजानं देखील सावध व्हायला हवं, कारण हा लढा एकत्र लढायचा आहे. शाळा संस्कारांचं केंद्र असली तरी त्या संस्कारांची पहिली वीट ही घरीच रचली जाते. शाळा फक्त आकार देते, पण माती कुठली आहे हे ते घर ठरवतं. पालकांनी फक्त शाळेवरच सगळी जबाबदारी टाकून चालणार नाही, तर संस्कारांची पहिली घंटा ही घरीच वाजली पाहिजे. त्यामुळे पालकांनो, वेळीच सावध व्हा. आपल्या चिमुकल्यांच्या दप्तरात फक्त वही पेनच आहे ना हे तपासा. त्यांच्या वागण्यात, मित्रांमध्ये, मोबाईलमध्ये काय चाललं यावर लक्ष ठेवा, कारण वयाआधी मुलांच्या हातात मोबाईल देणं हे देखील गुन्हेगारीला निमंत्रण ठरू पाहत आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे मोबाईल देण्याआधी संस्कार द्या. आपल्या मुलांवर बारीक लक्ष ठेवा, सावध रहा, सतर्क रहा, कारण उद्याचं भविष्य तुमच्याकडे आजचं मार्गदर्शन मागत आहे.